हॅलो मुलांनो, आज आपण एक माइंड गेम खेळणार आहोत.
हॅलो.
काय आहे आजचा माइंड गेम पाहूया. लक्ष द्या, इथे पहा, एक डायग्राम काढलेली आहे, काहीतरी आकृती काढलेली आहे. तर यामध्ये इथून असे जर बघितले तर किती बाहुल्या आहेत?
सात. सात.
सात. इथून अशा बघितल्या तर सात.
सात.
आता तुम्हाला काय करायचंय माहिती आहे? यातल्या चार बाहुल्या बाजूला काढायच्या आहेत. या सगळ्या बाहुल्यांमधल्या कोणत्याही चार बाहुल्या बाजूला काढायच्या आहेत, तरीही या सरळ रेषेमध्ये सातच बाहुल्या आल्या पाहिजेत आणि या सरळ रेषेमध्ये सातच बाहुल्या आल्या पाहिजेत, चार बाहुल्या बाजूला काढल्यानंतर सुद्धा. कळलं? आलंय लक्षात काय गेम आहे? रेडी आहेत?
हो.
पहिल्यांदा कोण ट्राय करणार आहे? जिगर. जिगर रेडी? विचार कर, बघा काय करता येईल. फास्ट करायचं आहे. इतर बाहुल्यांची सुद्धा तुम्ही जागा बदलू शकता बरं का. चार बाजूला काढायच्या आहेत आणि राहिलेल्या इतर बाहुल्यांची सुद्धा जागा बदलू शकता. चार बाहुल्या बाजूला काढलेल्या आहेत, तरीही सात सात बाहुल्या आल्या पाहिजेत. होतंय का जिगर? आल्या आहेत का? सात सात बाहुल्या झाल्या आहेत का? पुन्हा या रेषेमध्ये सात आणि या रेषेमध्ये सात अशा आल्या आहेत का?
नाही.
नाही. ओके, आता ट्राय करणार आहे आदित्य. आदित्य रेडी?
हा.
हम्म, आदित्य.
दोन. नाही.
ओके, आता ट्राय करणार आहे कल्याणी. कल्याणी रेडी? विचारपूर्वक करायचं आहे.
दोन बाहुल्या बाजूला काढलेल्या आहेत, तीन बाहुल्या बाजूला काढलेल्या आहेत. अजून एक बाहुली बाजूला काढायची आहे बाळा तुला. तीनच बाजूला काढलेल्या आहेस. आता कुठली बाहुली बाजूला काढता येईल ते बघ. छान छान सोडवण्याचा प्रयत्न करतीये, बघ ट्राय कर, अजून काय करता येईल. विचार कर कल्याणी, काय करता येईल. किती झाले आहेत? Very nice. बघ आता इथे सात झालेले आहेत आणि इथेही सात झालेले आहेत, पण इकडच्या रकान्यात बाहुली नाहीये ना बाळा, तिथे बाहुली ठेवायला लागेल ना आपल्याला. आता अशा होत आहेत का सात? बघ अशा सात होत आहेत का? इथे इथे किती होत आहेत? सहा. अशा किती होत आहेत? बघ छान, खूप छान प्रयत्न केलेस. थोडासा विचार कर काय करता येईल. खूप सुंदर कल्याणी, खूप छान. बघ येस, आदित्य काय ऍड करता येईल?
मॅडम, हे वाला उचलत नाही.
Very nice, very good.
मला आदित्यला मी सांगितलं.
Yes, बर, ओके ओके ओके. तुमच्या तिघांसाठी जोरात टाळ्या. कल्याणी, आदित्य आणि जिगरसाठी जोरात टाळ्या. Very nice. बघ कल्याणी, इथे सात बाहुल्या झालेल्या आहेत आणि इथे सात बाहुल्या झालेल्या आहेत, बरोबर? छान, व्हेरी नाईस.